लोकसभा निवडणुकीतील राज्यातील आपले उमेदवार निश्चित करण्यासाठी प्रदेश काँग्रेसच्या दोन दिवसीय बैठकीला आज Mumbai त सुरुवात होत आहे. या बैठकीत जिल्हा काँग्रेसकडून आलेल्या उमेदवारांच्या नावांबरोबर ज्यांनी स्वतः निवडणूक लढवण्याबाबत इच्छा व्यक्त केली आहे अशा नावांवर चर्चा होणार आहे. आजच्या बैठकीत पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या विभागातील मतदारसंघातील उमेदवारांच्या नावावर चर्चा होणार आहे. तर बुधवारी विदर्भ आणि Mumbai तील मतदारसंघातील उमेदवारांच्या नावावर चर्चा होणार आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील साधारणतः तीन नावं निवडून त्या नावांची यादी क्रमानुसार पक्ष नेतृत्वाकडे पाठवली जाणार आहे. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे राज्यातील सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. काही मतदारसंघात इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं तिथं नाव निश्चित करताना पक्षाच्या नेत्यांची कसरत होणार आहे. विशेषतः लातूर सारख्या मतदारसंघातून एकावन्न जण इच्छुक आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, काँग्रेसनं उमेदवार ठरवण्यामध्ये आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. आजपासून दोन दिवसीय बैठक Mumbai त सुरू होते आहे. कुणाकुणाची वर्णी लागू शकते, काय या बैठकीत घडू शकतं?
हिमाली, साधारणतः मागील महिन्यात सुद्धा काँग्रेसने उमेदवारांची चाचपणी करण्यासंदर्भात एक बैठक Mumbai त टिळक भवन येथे घेतली होती आणि या बैठकीमध्ये जिल्हा समित्या ज्या आहेत काँग्रेसच्या त्या समित्यांकडनं काही नावं प्रदेश काँग्रेसकडे आली होती. त्याचबरोबर स्वतः इच्छुक आहेत ते मुलाखती देऊन गेले होते आणि काँग्रेसने त्याच्यातील काही नावं निश्चित केलेली आहेत. आज पुन्हा एकदा त्या नावांवर चर्चा होणार आहे आणि दिल्लीला जी नावं पाठवायची ती ती केवळ तीन नावं पाठवली जाणार आहेत. प्रेफरन्स प्रमाणे प्रदेश काँग्रेसचं सगळ्यात जास्त प्रेफरन्स ज्याला असेल त्याचं नाव पहिल्या क्रमांकावर असेल, नंतर दुसरा आणि तिसरा, अशा पद्धतीने ही नावं प्रत्येक मतदारसंघातील साधारणतः तीन नावं ही पक्ष नेतृत्वाकडे पाठवली जाणार आहेत आणि पक्ष नेतृत्व अंतिम निर्णय घेईल. काही ठिकाणी आता नांदेड सारख्या ठिकाणी केवळ जिल्हा समितीने एकच नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी इतर कोणी इच्छुक नाहीये.
हम्म
प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना उमेदवारी द्यावी अशी जिल्हा काँग्रेसने नांदेडच्या मागणी केलेली आहे.
हम्म
मात्र इतर मतदारसंघांमध्ये एकापेक्षा अनेक जण इच्छुक आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी उमेदवार निश्चित करण्यासंदर्भात आजच्या बैठकीत चर्चा होणार आहे.
हम्म
प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह सर्वच प्रमुख नेते जे आहेत त्या बैठकीत उपस्थित राहतील. हिमाली, साधारणतः काँग्रेस ज्या जागा लढवणार आहे त्या जागांवरचे उमेदवार निश्चित केले जाणार आहेत.
हम्म
संपूर्ण जागा वाटप अजून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस झालेली नाही. काही जागांवर अद्यापही दोन्ही पक्षांमध्ये मतभेद आहेत.
हम्म
त्या जागा वगळून इतर जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघांमधल्या उमेदवार निश्चितीची निर्णय जो आहे आज घेतला जाईल आणि तीन नावं जी आहेत प्रत्येक मतदारसंघातली ती दिल्लीला पाठवली जातील.
हम्म
त्याचबरोबर आज आणि उद्या दोन दिवस अशी बैठक होणार आहे. उद्या विदर्भ आणि Mumbai ची चर्चा होणार आहे.
हम्म
Mumbai ची चर्चा यापूर्वी सुद्धा एकदा झाली होती आणि त्या बैठकीमध्ये जो वाद झाला होता तो वाद सर्वश्रुत आहे.
हम्म
त्यामुळे Mumbai ची उमेदवार निश्चित करताना सुद्धा उद्या विशेषतः पक्षाची कसरत होणार आहे. हिमाली.
हम्म हम्म धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.